madha तालुक्यातील Pimpalner येथे ईद उल फितर अर्थात रमजान ईदचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. Pimpalner व परिसरातील मुस्लिम बांधवांनी ईदगाह येथे सकाळी 9च्या सुमारास सामूहिक नमाजचे आयोजन सालाबादप्रमाणे केले होते. यावेळी मौलाना साकीब यांच्या मागेही namaz पठण करण्यात आलं. या ईदच्या नमाजनंतर प्रत्येक मुस्लिम बांधव एकमेकास आलिंगन देत ईद मुबारक अशी शुभेच्छा देत होते. यावेळी अल्लाउद्दीन मुलानी, जब्बार तंबोली, आदम जखाते, जिलानी मुलानी, दादा मुलानी, याकूब सय्यद, राजू तांबोली, उमर अत्तार, हैदर जकाते, मौला तांबोळी, आयात जकाते, दादा तांबोळी, जान मोहम्मद मुलानी, इरफान मुलानी, वशीम जकाते, सत्तार गुरुजी, रहमान मुलानी यांच्यासह पंचक्रोशीतील असंख्य मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी आदम जकाते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर 1081 हा 14.72 गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल 9850640442 आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल 9860820310.